नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपण या चॅनलवरती वेगवेगळ्या पिकांची माहिती बघितली, त्यात विशेष करून कांदा पिकाची माहिती घेतोय आपण. बरेचसे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. जसजशा पद्धतीने वेगवेगळ्या स्टेप असतील, वेगवेगळ्या स्टेज असतील, त्या स्टेजला वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवतोय. त्यातच बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की जो लाल कांदा आहे किंवा जो खरीप हंगामातील कांदा आहे विशेष करून, तर या खरीप हंगामातील ज्या कांद्यासाठी जी आपण लागवड केल्यानंतर पहिली फवारणी कुठली घ्यावी, तर त्याच्यासाठी मी आपल्याला सर्वांना सजेस्ट करेल की पहिली फवारणी आपण बरेच शेतकरी बांधव तणांचं व्यवस्थापन करण्यासाठी तणनाशकाची फवारणी घेत असतो. त्याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. परंतु कांदा रोपाचं दर्जेदार वाढ सुरुवातीची जी वाढ आहे ती वाढ सुरुवातीची दर्जेदार होण्यासाठी कांदाची जी रोपं ती रोपं जमिनीमध्ये मुरल्यानंतर साधारणपणे कांदा लागवड होऊन 20-21 दिवसानंतर कांदाचे जे तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर एक 10 ते 12 दिवसानंतर साधारणपणे पुनर्लागवड झाल्यानंतर 21 दिवसाच्या नंतर आपण पहिली फवारणी कुठली घेतली गेली पाहिजे याविषयीचा आजचा हा सविस्तर व्हिडिओ मी आपल्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील घंटी जरूर दाबा मित्रांनो. चला बघूया आपण ही आजची कांदा पिकासाठी सशक्त जी वाढ आहे सुरुवातीची, तर ती होण्यासाठी कुठली फवारणी घेतली पाहिजे याविषयीची आज सविस्तर माहिती घेऊया.
तर शेतकरी बंधूंनो, आपल्या सर्वांनाच माहिती की कांदा हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं पीक आहे. आपल्या महाराष्ट्रात पावसाळी म्हणजेच जो लाल कांदा करतो तर लाल कांदा पिकाचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र सर्वाधिक आहे, परंतु त्याची उत्पादकता फारच कमी आहे. त्याचे वेगवेगळे कारणं आहेत. वेगवेगळ्या कारणामुळे जी उत्पादकता आहे लाल कांद्याची किंवा पावसाळी हंगामातील ती कमी आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये रोगांचा, किडींचा प्रादुर्भाव, त्याच्यानंतर जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे, जे आपण खतं देतो त्या खतांचा योग्य पद्धतीनं वापर करत नाही, योग्य जमीन निवडत नाही, वेगवेगळे रोग येतात, त्यांचे व्यवस्थितपणे आणि सुरुवातीच्या काळामध्ये जर नियंत्रण केलं तर त्याचं योग्य पद्धतीनं आपल्याला उत्पादकतासुद्धा वाढवता येऊ शकते. लाल कांदा पिकाचं जे उत्पादन आहे ते उत्पादन कमी असण्याचं कारणं वेगवेगळे. त्याच्यामध्ये पावसाळ्यातील दमट हवामान असतं, सतत पडणारा पाऊस असेल, जमिनीत असणारी सततचा ओलावा असेल आणि कांदा पिकाच्या पातीवरती सतत ओलावा असल्यामुळे कांदा पिकावर अनेक बुरशींचा किंवा अनेक प्रकारच्या ज्या बुरशी त्या बुरशींचा प्रादुर्भाव होताना आपल्याला दिसून येतो. या बुरशीमुळे कांदा पिकाला पीळ पडणे, कांद्याची पात वाकडी होणे, कांद्याच्या ज्या माना आहेत किंवा पाती त्या वाकड्या होणे, जमिनीमध्ये काळी अळी, त्याचबरोबर हुमणी, अनेक प्रकारच्या बुरशी यांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत असतो. तर शेतकरी बंधूंनो, कांद्याच्या पानांचा वाकडेपणा आणि रोपांना म्हणजे लागवडीनंतर जे लागवड करतो आपण पुनर्लागवड, त्याच्यानंतर रोपांना पीळ पडणे हे सुद्धा अनेक प्रकारच्या बुरशी, जीवाणू, त्याच्यामध्ये फायटोप्लाझ्मा, प्रोटोझोआ आणि जीवाणू काही विषाणू असतील यांच्यामुळे हा परिणाम आपल्याला दिसून येतो. तर शेतकरी बंधूंनो, कांदा रोपं ही मुख्य शेतामध्ये पुनर्लागवड केल्यानंतर त्याची जोमदार वाढ होण्यासाठी पावसाळी हंगामात कांदा पिकाची पहिली फवारणी फार महत्त्वाची असते. त्याच्यामुळे आपण पहिली फवारणी कुठली घेणार आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे.
यामध्ये शेतकरी बंधूंनो, संयुक्त बुरशीनाशक एक स्पर्शजन्य अधिक त्याच्यामध्ये एक आंतरप्रवाही असं उपयुक्त ठरतं. यासाठी बाजारामध्ये अनेक प्रकारची जी संयुक्त बुरशीनाशके आहे ती उपलब्ध आहेत. अनेक प्रकारची बुरशीनाशके आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध दिसतात. त्याच्यापैकी आपण कुठलाही घ्या, मी त्याच्यामध्ये काही ठराविक सांगणार आहे, जसं की ज्याच्यामध्ये सिक्सर, साफ, रेडोमिल गोल्ड इत्यादी अनेक प्रकारचे जे बुरशीनाशके आहे ती बुरशीनाशकं बाजारामध्ये उपलब्ध आहे. पहिले फवारणीला जांभळा करपा, पानावरील डाग याचा प्रादुर्भाव दिसून येत नाही आपल्याला. म्हणजे लागवड केल्यानंतर लगेच आपल्याला करपा झाला किंवा त्याच्यावरती डाग आले असं शक्यतो दिसून येत नाही. त्याच्यामुळे याच्या बचावासाठी पुढे येणारे हे जे करपा असतील किंवा पानावरती डाग असतील याच्या बचावासाठी संयुक्त बुरशीनाशकाची बचावात्मक फवारणी फायदेशीर ठरते. कांद्याची पात म्हणजेच पानं, आपण त्याला पात म्हणतो, ही पानं ही तेलकट असतात, म्हणजे त्याच्यावरती दव पडलं तर ते शक्यतो साचून राहत नाही. त्याच्यामुळे थ्रिप्सचा म्हणजेच फुलकीड आपण ज्याला म्हणतो किंवा आपल्या शेतकरी बांधव त्याला मावा म्हणतात, हे आतमध्ये गाभ्यात असल्यामुळे कुठलंही औषध पूर्णपणे पानावर पसरण्यासाठी टेक्निकल स्प्रेडर जसं की आपसायटी, सेवर इत्यादीचा वापर करणं फायद्याचं ठरतं. तसंच कांदा पिकाच्या जोमदार वाढीसाठी आपण यात निर्मल कंपनीचं बायोफोर्स असेल 4 ml प्रति लिटर पाणी, किंवा बायोस्टँड असेल, बायोस्टँड कंपनीचं बायोझाईम असेल किंवा पूर्वा कंपनीचं इझी स्टीमचा वापर करावा. त्याचबरोबर पूर्वा कंपनीचं ग्रोवर देखील चांगलं आहे, याचासुद्धा आपण वापर करू शकता. शेतकरी बंधूंनो, तसेच कांदा पिकावर सुरुवातीलाच रस शोषणाऱ्या किड्यांचा प्रादुर्भाव दिसून येत नाही किंवा काही पिकांवर काही याच्यावरती काही प्लॉटमध्ये कांदा पिकाच्या प्लॉटमध्ये तो दिसून येतो. त्याच्यामुळे लगेच कीटकनाशकाची फवारणी घेतली नाही तरी चालतं. पण जर आपल्याला कांदा पिकावर थ्रिप्सा, ज्याला तुम्ही मावा म्हणता किंवा फुलकीड म्हणतात मराठीमध्ये, तर त्याचा प्रादुर्भाव दिसत असेल तर त्यात रिजंट ज्याच्यामध्ये फिप्रोनिल घटक असतो असे घटक असणारे दुसरं कुठलंही जर औषध वापरलं तर कीटकनाशक योग्य प्रमाणामध्ये मिसळून जर फवारणी केली तर तीसुद्धा आपल्याला फायद्याची ठरते. तर त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम मी आपल्याला सजेस्ट करेल की पहिली फवारणी घेताना लाल कांदा पिकावरती किंवा आता सध्या जो पावसाळी कांदा आहे त्याच्यावरती लागवड चालू आहे त्याच्यावरती पहिली फवारणी घेताना सिक्सर हे आपण घेऊ शकता. 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये सिक्सर घेऊ शकता. त्याच्यामध्ये ग्रोवर घेऊ शकता किंवा इझी स्टीम घेऊ शकता किंवा बायोझाईम यापैकी एक, ग्रोवर, इझी स्टीम किंवा बायोझाईम यापैकी एक घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला थ्रिप्स दिसत असेल किंवा तुम्ही ज्याला मावा म्हणता तो जर दिसत असेल तर त्याच्यामध्ये रिजंट हे सुद्धा आपण कीटकनाशक ते 2 ml प्रति लिटर पाणी याप्रमाणे, आणि त्याच्यामध्ये स्टिकर हे घ्यायला विसरू नका. स्टिकरसुद्धा आपण घेतलं गेलं पाहिजे. फवारणीनंतर एक 2-3 तासांनी पाऊस जर आला तर स्टिकरचा आपल्याला चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. त्याच्यामुळे सिक्सर प्लस ग्रोवर किंवा इझी स्ट्रीम किंवा बायोझाईम किंवा रिजंट याची आणि स्टिकर याची एक फवारणी घेऊ शकता. किंवा याला पर्याय जर ही जर नसेल घेणार आपण तर त्याच्यापेक्षा बाजारामध्ये भेटणारं दुसरी फवारणी सांगतो मी आपल्याला. बाजारामध्ये भेटतं ते शेतकऱ्यांच्या आवडीचं बुरशीनाशक म्हणजे रेडोमिल गोल्ड.
तर हे दुसऱ्या फवारणीमध्ये रेडोमिल गोल्ड 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी प्लस त्याच्यामध्ये अधिक बायोझाईम किंवा बायोफोर्स 4 ml प्रति लिटर पाणी अधिक रिजंट गोल्ड 2 ml प्रति लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये स्टिकर टाकायचे. म्हणजे स्टिकरमध्ये तुम्ही अपसायटी किंवा सेवर यापैकी एक कुठलंही वापरू शकता किंवा दुसरं स्टिकर असेल तरी स्टिकर आपण घेऊ शकता. तर दुसरी फवारणी रेडोमिल गोल्ड, बायोझाईम किंवा बायोफोर्स अधिक त्याच्यामध्ये रिजंट गोल्ड अधिक स्टिकर त्याच्यामध्ये अपसायटी किंवा सेवर यापैकी कुठलंही घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं दुसरी पहिली किंवा दुसरी एकच फवारणी आपण पहिल्यांदा घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, ही फवारणी कांदा लागवड करून झाल्यानंतर 15 ते 20 दिवसांनी घ्यावी आणि जर आपण तणनाशकाची फवारणी घेतली असेल किंवा घेणार असाल तर त्यानंतर 10 ते 12 दिवसांनी घ्यावी. म्हणजे तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर ही आपण कांद्याच्या जोमदार वाढीसाठी आपण ही फवारणी घेणं फायदेशीर ठरेल. की जर आपण हे तणनाशकाची फवारणी घेतली नसेल, खुरपणी करणार असाल तर आपण ही कांदा लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी घेतली तरी आपल्याला फायद्याचं ठरेल. या फवारणीमुळे आपल्याला कांदा पिकावर येणाऱ्या ज्या बुरशीजन्य रोग आहे, रोगांना आणि रसशोषक जे किडे आहेत त्या किडींचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला नक्कीच फायद्याचं ठरेल आणि आपल्या कांदा पिकाची वाढ जोमदार होण्यासाठी सुद्धा आपल्याला याचा फायदा होईल. आणि जे भविष्यात होणारे ज्या नुकसानी किंवा हे ज्या बुरशी आहेत, हे जे कीटक आहे, या कीटकापासून कांदा पिकाचं जे होणारं अतोनात नुकसान आहे किंवा कधीकधी शेतकरी बांधवांना प्लॉटसुद्धा सोडून द्यावा लागतात किंवा उत्पादन कमी निघतं, तर याच्यापासून आपल्याला बचाव करता येईल. तर अशा पद्धतीनं ही जर फवारणी घेतली, मी 2 फवारणी सांगितल्या, याच्यापैकी कुठलीही एक फवारणी घ्या, फक्त त्याचा कालावधी तो सुरुवातीच्या काळामध्ये कांदाची जी पुनर्लागवड आहे ती पुनर्लागवड झाल्यानंतर 15 ते 20 दिवसांनी घ्या किंवा जर आपण तणनाशकाची फवारणी जर घेणार असाल तर ती तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर आपण ही 10 ते 12 दिवसांनी ही फवारणी पहिली फवारणी घेतली तरी चालेल. फवारणी घ्या.
तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. पण आपल्याला परवडेबल किंवा परवडेल अशा काही त्याच्यामध्ये फवारणी आहे किंवा खूप महागाचे पण नाही सांगितलेले आहे. तर एखादा पेस्टिसाईड जर गरज असेल, थ्रिपचा जर आपल्याला प्रादुर्भाव जर गरज असेल तर आपण घेऊ शकता याच्यामध्ये आणि एक चांगली स्वस्तातली अशी फवारणी आपण घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपला एक लाईक आम्हाला अजून मोटिवेट करतो चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतर आपल्या कांदा उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल Subscribe करा, शेजारी घंटी जरूर दाबा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतो, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.